तुळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी संतुलन राखणे हीच या आठवड्यातली तुमची मास्टरकी ठरणार आहे. शुक्र तुमच्या राशीचा स्वामी असून या आठवड्यात तो केंद्रस्थानी येत आहे. त्यामुळे आकर्षण, व्यक्तिमत्व, निर्णयक्षमता आणि संबंध सुधारणार आहेत. मात्र भावनांपेक्षा वास्तविकतेवर लक्ष केंद्रित करा. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने ऑफिसमधील वातावरण सकारात्मक राहणार असून नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदाऱ्या वाढणार आहेत. तुमची बोलण्याची शैली आणि मुत्सद्दीपणा वरिष्ठांना प्रभावित करेल. पार्टनरशिपमध्ये काम करणाऱ्यांनी स्पष्ट करार आणि पारदर्शकता ठेवावी. कला, फॅशन डिझाईन, मीडिया आणि कन्सल्टिंग क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा विशेष लाभदायक ठरणार आहे. ज्यांना नवीन नोकरी किंवा बदली हवी आहे त्यांना शुभवार्ता या आठवड्यात मिळू शकते. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. एकट्याने काम करण्यापेक्षा समूहाने एकत्रित काम केल्यास त्याचे चांगले सुपरिणाम या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. आर्थिकदृष्ट्या शुक्रामुळे धनयोग ह्या आठवड्यात शक्य आहे, पण खर्च देखील वाढणार आहे. तेव्हा खर्चावर नियंत्रण ठेवा. विशेषतः सौंदर्य, वस्त्र, घर सजावट किंवा पर्यटनावर पैसे खर्च होऊ शकतात. एखाद्या मित्राला मदत करताना आर्थिक नियोजन नीट करा. बचतीचे महत्त्व विसरू नका. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊन या आठवड्यात गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही. विशेषतः शुक्रवार ही गुंतवणूक केलेली लाभदायक ठरेल. प्रेम व नातेसंबंधांच्या दृष्टीने ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला नवनवीन गोष्टी तुमच्या जोडीदाराकडून कळणार आहेत. जोडीदारासोबत वेळ घालवण्यासाठी हा उत्तम काळ आहे. जोडीदार व तुमच्यातील संवाद वाढवल्यास जोडीदार व तुमच्यातील अंतर देखील कमी होण्यास या आठवड्यात मदत होईल. छोटासा एखादा प्रवास किंवा डिनर डेट तुमचं नातं अधिक घट्ट करेल. अविवाहितांना आकर्षक व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. मात्र निर्णय भावनांवर नव्हे तर ओळखीतून घ्या. आपल्या कुठल्याही जोडीदाराकडून अपेक्षा ठेवू नका, अन्यथा अपेक्षा भंग होऊ शकतो. कौटुंबिक वातावरणात समतोल राखा, वादविवादांपासून दूर राहा आणि संवाद साधण्याचा प्रयत्न करा. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्वास्थ्य सामान्य राहणार असून मानसिक ताण किंवा त्वचा रोगाची शक्यता ह्या आठवड्यात आहे. सौंदर्य प्रसाधनामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही ह्याची योग्य ती काळजी घ्या आणि रोज ध्यानधारणा करा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे गुलाबी, शुभ अंक आहे सहा, शुभवार आहे शुक्रवार व तूळ राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय देवी लक्ष्मीची ह्या शुक्रवारी पूजा करा व पांढऱ्या फुलांचा हार देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि गुलाबाच्या सुगंधित अत्तराचा ह्या आठवड्यात वापर करा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा रोज पंधरा वेळेला जप करा.